City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावरील पेरू वाटप आंदोलन घोषणाबाजीने दणाणले. बुलेट ट्रेनपेक्षा शेतरस्त्यांना प्राधान्य दिल्यास जनता सरकारला डोक्यावर घेईल, शरद पवळे म्हणाले. दादासाहेब जंगले पाटील, महाराष्ट्र राज्य शिवपानन शेतरस्ता चळवळ. जिल्हा प्रशासनाकडून कालबद्ध महाराष्ट्र अभियान राबवण्याचं आश्वासन. चौकट. पुणे जिल्ह्यातील शिवपानन शेतरस्त्यांचा प्रश्न गंभीर झाला असून पिढ्यानपिढ्या शेतरस्त्यांचा शेतकऱ्यांचा प्रशासकीय न्यायालयीन संघर्ष संपवण्यासाठी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य शिवपानन शेतरस्ता चळवळीच्या वतीने सरकार प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी ऐतिहासिक पेरू वाटप आंदोलन करण्यात आले. जिल्हा प्रशासनाने दोन दिवसात कालबद्ध महाराष्ट्र अभियान राबवण्याचे आदेश काढण्याचं आश्वासन दिल्यामुळे आंदोलन मागे घेतले, असं शरद पवार म्हणाले. दादासाहेब जंगले पाटील, महाराष्ट्र राज्य शिवपानन शेतरस्ता चळवळ. पुणे जिल्ह्यातील शेतांच्या रस्त्यांच्या प्रश्नांवर पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर पुकारलेल्या पुणे जिल्ह्यातील शिवपानन शेतरस्ता चळवळीच्या पदाधिकाऱ्यांनी शिवपानन शेतरस्त्यांची हद्द निश्चित कराव्यात, वहिवाटीच्या रस्त्यांच्या नोंदी गाव नकाशावर घ्याव्यात, तहसील कार्यालयावरील प्रलंबित शेतरस्ता कसे तातडीने पूर्ण करा, नकाशावरील सर्व नकाशावरील शेतरस्त्यांना नंबरी लावून त्यांचं सर्वेक्षण करावे व नंबरी हटवणाऱ्या दंड सुरू करावा, शेतरस्त्याअभावी जमिनी पडीक राहणाऱ्या भूधारकांना बिनाट नुकसान भरपाई मिळावी, अशा विविध मागण्यांचं आंदोलन करण्यात आले होते. यावेळी शेतकऱ्यांनी कार्यालयावर घोषणाबाजी करत पेरू वाटप आंदोलन सुरू करताच पोलीस प्रशासनाने मध्यस्थीची भूमिका घेतली. यावेळी उपजिल्हाधिकारी डॉक्टर चारुशिला देशमुख मोहिते यांनी तातडीने संबंधित सर्व विभागांना संपर्क साधत नियोजनबद्ध रूपरेषा आखत तालुका प्रशासनाला कालबद्ध महाराष्ट्र अभियान राबवण्याचे दोन दिवसात परिपत्रक काढण्याचं आश्वासन दिले. यावेळी महाराष्ट्र राज्य शिवपानन शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांनी जिल्हा प्रशासनाचे आभार मानले. यावेळी सुरेश वाळके, सचिन शेळके, शांताराम पानमंद, राहुल शिंदे, बबन दाभाडे, योगेश भोस, सचिन वांजूळ, सविता वाजूळ, सुमन भंडारी, गोपीनाथ नरवडे, लक्ष्मण धुमाळ, शिवाजी शिवले, नानासाहेब काळे, दत्तात्रय बांगर, सुनील शेळके, पंकज गायकवाड, प्रताप देशमुख, अरुण नरवडे, नानासाहेब काळे, भास्कर हिंगे, श्रीहरी पाटोळे, निलेश लवांडे, संकेत लवांडे, प्रकाश वखारे, विक्रम भोगावडे, हनुमान पडवळ, युवराज कळसकर, शांताराम चव्हाण, काळूराम पवार, आनंदा टेमगिरे आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य शिवपाणंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांनी प्रसार माध्यमांसह प्रशासनाचे आभार मानले.
वंदे मातरम. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. शेतीचे रस्ता शेतीचे रस्ता. आज पुणे जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधव आपल्या शेतकरी बापाला शेत रस्ता मिळावा आणि आपल्याही पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यालयावर प्रशासकीय कार्यालयापासून अर्ज बनवण्यापासून त्याचा संघर्ष चालू होतो. तो प्रशासकीय कार्यालय तर न्यायालयीन लढ्यापर्यंत तो संघर्ष चालूच आहे. आज आजोबांनी केलेला लढा मुलगा लढतोय, मुलांनी केलेला लढा नातू लढतोय. एका बाजूला बुलेट ट्रेन आली, एका बाजूला आपण चंद्रावर चाललोय आणि एका बाजूला आपल्या शेतकऱ्याच्या मुलाला आज वादामध्ये अडकून पडलाय. सरकार बदलतं, शासन निर्णय बदलतं बनतात, याची सगळ्यात मोठी अशी जाहिरात केली जाते, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र होताना दिसत नाही. आज एक एक शेतकरी, ग्रामीण भागातला शेतकरी, त्याला कोणत्या कार्यालयात जायचं, कुठं जायचं हे त्याला माहीत नसतं. इथपासून त्याची हाले खर्च होतात. सरकारने शासन निर्णय काढला, शासन निर्णयामध्ये सरळ सरळ उल्लेख आहे कुठल्याही प्रकारचं मोजणी शुल्क या ठिकाणी घेऊ नये शेतरस्ता करताना, कुठल्याही प्रकारचं संरक्षण फी आकारू नये. परंतु तहसील कार्यालयाकडून, भूमी अभिलेख कार्यालयाकडून, पोलीस प्रशासन प्रशासनाकडून या ठिकाणी शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे. या ठिकाणी उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठामध्ये या ठिकाणी शेतरस्त्यांच्या प्रश्नांवर आपण एक रिट पिटिशन दाखल केली होती. त्या हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर त्याला साठ दिवसामध्ये रस्ता दिला पाहिजे हे हायकोर्टाने सांगितलं, परंतु त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळं त्या तहसीलदारांच्या विरुद्ध आपण अवमान याचिका दाखल केलेली आहे आणि तो निकाल.